नाशिकमधील प्रसिद्ध ॲक्युप्रेशर ट्रीटमेंट देणारे डॉक्टर अजित बागमार हे ट्रेनिंग सेंटर देखील घेतात, त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रात देखील काम करतात. दरवर्षी वेगवेगळ्या पुरस्कार सोहळ्याचं आयोजनही डॉक्टर अजित बागमार यांच्या वतीनं केलं जातं. 14 जानेवारी रोजी सर्वांच्याच सन्मान सोहळ्याचं आयोजन डॉक्टर अजित बागमार यांनी केलंय. प्रत्येकाला आपण केलेल्या कार्याची पोच पावती मिळावी यासाठी विविध क्षेत्रातील नागरिकांना पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. दिनांक 14 जानेवारी रोजी या कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहण्याचं आवाहन त्यांनी Star 24 Fast न्यूजच्या माध्यमातून केलंय. नाशिकमधील प्रसिद्ध ॲक्युप्रेशर ट्रीटमेंट देऊन नागरिकांच्या आरोग्यविषयक समस्या जाणून घेत त्यांना योग्य मार्गदर्शन ते नेहमीच करत असतात. याच अनुषंगाने त्यांनी पुरस्कार सोहळ्याचं देखील आयोजन केलंय. या कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहून आपल्या कार्याची पोच पावती घेण्याचं आवाहन केलंय.
नमस्कार, मी सुरेश चव्हाण. आपण बघत आहात Star 24 Fast News Nashik. आपल्यासोबत डॉक्टर अजित बागमार सर आहेत. खरं तर त्यांचं जसे डॉक्टर म्हणून वैद्यकीय क्षेत्रात त्यांचं काम आहे, त्याच पद्धतीने सामाजिक क्षेत्रात देखील ते काम करत असतात. वैयक्तिक त्यांना देखील बऱ्याच पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेला आहे. हाच उद्देश त्यांचा असं बघायला जर गेला तर इतर लोकांना देखील आपण सन्मानित करायला पाहिजे, ही त्यांची मुख्य भूमिका आहे आणि त्या अनुषंगानेच त्यांनी 14 जानेवारीला एक पुरस्कार सोहळा देखील ठेवला आहे. त्याबद्दल आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. काय सांगाल सर याबद्दल?
सर्वात महत्त्वाचं, प्रत्येक जण काम करत असतं. आपण पाहाल तर प्रत्येक महिला असो, पुरुष असो, प्रत्येकामध्ये काही ना काही विशेष काहीतरी गुण असतात. जे तुमच्यामध्ये ते माझ्यामध्ये नाही, जे माझ्यामध्ये ते यांच्याकडे नाही. मग ते एक गुणाला प्रोत्साहित करण्याकरता, उत्तेजित करण्याकरता आम्ही काय केले की आत्तापर्यंत विविध संस्थाद्वारे गेल्या 15 वर्षामध्ये मी 5000 पुरस्कार मुंबई, पुणा, औरंगाबाद, नाशिक या ठिकाणी दिलेला आहे. पुरस्कार देऊन काही फायदा होतो का, ते बरेच प्रश्न याच्यामध्ये असतात. पुरस्काराचा सगळ्यात महत्त्वाचं असतं आपण केलेल्या कार्याचा गौरव करणे. आपण शाबासकीची थाप आज कोणी देत नाही. बऱ्याच निवडणुका होतात, समाजामध्ये निवडून समाजाचे लोक निवडून आले तरी समाज साधा त्यांचा सत्कार करत नाही का तो ह्या गटाचा तो त्या गटाचा. पण आपल्याकडे जो कार्य करणार आहे, ज्याच्यामध्ये स्वतःची कॅपॅसिटी आहे का तुम्ही एक साधं कोणतं उदाहरण घ्या ना, का आज ॲक्युप्रेशरचे, ॲक्युप्रेशरमध्ये माझ्यासारखे 50 डॉक्टरनी का बरं हजारो डॉक्टर तयार होऊ नये. मग पुरस्कारानिमित्त ज्यांना आपण नवीन शिकवतोय सगळ्यांना आपण पुरस्कार देतोय. आणि ज्यांनी आत्तापर्यंत गेल्या 10 वर्षामध्ये आपापल्या क्षेत्रात, मग ॲलोपॅथी असेल, होमिओपॅथिक असेल, नॅचरोपॅथी असेल, ज्या काही पद्धती असतील, त्या आयुर्वेदिक बाबा असतील तर त्यांच्यामुळे सुद्धा काही मौलाना असतील, ज्यांच्यामुळे हजारो पेशंट बरे झालेले आहेत, ते त्यांना दुवा देत आहेत. अशा सर्व महाराष्ट्रातील डॉक्टर, सामाजिक कार्य करणारे. मी पाहिलं एक एक प्रशिक्षण महिलांचं पाहिलं, त्यांचं शिक्षण पाहिलं तर आपण कधी माहीत नसतं, अख्खा बायोडाटा त्या शिक्षणाने भरलेला असतो, एवढं कार्य त्यांनी केलेलं असतं. आणि मोटिवेशन ट्रेनिंगमध्ये सुद्धा हजारो लोक बरे होतात. जोपर्यंत तुम्ही सल्ला देत नाही, जोपर्यंत आयडिया देत नाही, तोपर्यंत समोरच्या. त्याच दृष्टीने आमच्या या प्रशिक्षण शिबिराद्वारेच महाराष्ट्र ॲक्युप्रेशर न्यूट्रिशन अकॅडमी मलेशियाद्वारे महाराष्ट्रातील सर्वांना जेवढे येतील, म्हणजे आमच्या महत्वाप्रमाणे 150 ते 200 पुरस्काराचा फार भव्य दिव्य कार्यक्रम महाराष्ट्रातील संपूर्ण आरोग्य संस्था ह्या ठिकाणी उपस्थित राहतील, पुरस्कार घेतील आणि प्रत्येकजण आपलं मनोगत सुद्धा त्यावेळी मान्य मानतील. 14 जानेवारीला संध्याकाळी 5 वाजता हा मोठ्या चांगल्या भव्य हॉलमध्ये हा कार्यक्रम होणार.
धन्यवाद सर. ह्या पुरस्कार सोहळ्यासाठी उपस्थित राहण्यासाठी त्याचा पत्ता.
Doctor Ajit Bagmar, Nausha Ganpati, sector A, Gangapur road, hotel BPS समोर, नाशिक.
ओके, धन्यवाद सर. खरं तर आपण एखाद्याला पुरस्कार ज्यावेळेस देत असतो त्यावेळेस त्याची जबाबदारी वाढत असते, परंतु त्याच्या कार्याची कुठेतरी कोणीतरी दखल घेतली ही त्याच्यासाठी फार मोठी पावती असते आणि हेच कार्य आपण सातत्याने करत आला आहात, त्याच्यामुळे आपलं मनस्वी धन्यवाद, आपल्याला आपले आभार. आणि सर नक्कीच याच्यासाठी जर कोणाला सरांशी संपर्क करायचा असेल तर नक्कीच आपण कॉन्टॅक्ट देखील करू शकतो. Thank you so much.
धन्यवाद.
Star 24 fast न्यूजसाठी सुरेश चव्हाण सह अंकिता मोरे, नाशिक.